आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटाच्या Dharni तालुक्यामध्ये संत गाडगे महाराज मिशनच्या वतीने 1992 साली आदिवासी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याच्या उद्देशाने मेळघाटसारख्या अतिदुर्गम आणि मागास क्षेत्रामध्ये शिक्षणाची मशाल पेटविणाऱ्या श्री गाडगे महाराज आश्रमशाळा ढाकरमल या शाखेची सुरुवात करण्यात आली होती. एका लहानशा झोपडीपासून आपले साम्राज्य उभे करून तेव्हापासून आजपर्यंत या आश्रमशाळेच्या माध्यमातून मेळघाटातील विद्यार्थ्यांचा विविध उपक्रम व उच्च दर्जाच्या अध्यापनाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास साधला जाताना दिसत आहे. आगामी दिवाळी सणानिमित्त श्री गाडगे महाराज आश्रमशाळेमध्ये श्री गाडगे महाराज मिशन मुंबईचे खजिनदार तसेच ढाकरमल आश्रमशाळेचे संचालक ज्ञानदेव महाकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आश्रमशाळेमध्ये विविध उपक्रम राबवून दिवाळी हा सण विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे हिंदू धर्मातील प्रमुख सण दिवाळी साजरी करून विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कृतीचे धडे रुजविण्यात आले. या उपक्रमामध्ये चिमुकल्या विद्यार्थिनींनी भाऊबीज, अभ्यंगस्नान, स्वच्छता, दिवाळी फराळ व पूजन इत्यादी करून दिवाळी साजरी केली. श्री संत गाडगे महाराज आश्रमशाळा ढाकरमल येथे दिवाळीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अमरावती जिल्हा पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष उमेश लोटे हे प्रामुख्याने उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून अतुल्य मेळघाटचे संपादक तस्मीन शेख, सहसंपादक सुलेमान मेमन व मेळघाट जनादेशचे संपादक शकील अहमद हे प्रामुख्याने उपस्थित होते. श्री संत गाडगे महाराज आश्रम शाळेकडून सर्व विद्यार्थ्यांना दिवाळीनिमित्त नवीन कपड्यांचे, दिवाळी फराळाचे वाटप अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आले. श्री गाडगे महाराज आश्रमशाळा ढाकरमल या प्रशासनाकडून नेहमी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या धड्यांसह इतर कलागुण, कौशल्य व संस्कृतीचे धडेसुद्धा दिले जातात, ज्याचे नुकतेच उदाहरण दिवाळी सणानिमित्त ढाकरमल आश्रमशाळेमध्ये पाहावयास मिळाले आहे. या कार्यक्रमानंतर आश्रमशाळेतील समस्त विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक सुंदर हास्य उमलले होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील हास्य बघून आश्रमशाळेचे संचालक ज्ञानदेव महाकाळ, कार्यक्रमाचे अध्यक्ष उमेश लोटे व प्रमुख अतिथी तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमद यांच्यासह उपस्थित नागरिकांना एक वेगळाच आनंद झाला. ढाकरमल आश्रमशाळेमध्ये पार पाडण्यात आलेल्या अभिनव उपक्रमानंतर शाळेचे संचालक ज्ञानदेव महाकाळ तसेच सर्व शाळा प्रशासनाचे सर्वच स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता ज्ञानदेव महाकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून ढाकरमलचे माजी सरपंच हरिचंद पटेल, रोजगार सेवक सोनाजी धांडे, ज्येष्ठ नागरिक बाबूलाल जांभेकर, मौजीलाल पाटणकर, जनकलाल पाटणकर, शंकर पटेल, रामप्यारी जांभेकर, मंगला पाटील, रेखा अंबोरे आदी मान्यवरांनी देवदिवाळीच्या उत्सवासाठी आपली उपस्थिती दर्शविली होती. त्यानंतर शाळेला सुटी देण्यात आली. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.